आणि त्या कार्यक्रमासाठी अनेक दिवसापासूनचा तो दिवसाची वाट पाहत होतो आणि आज तो दिवस आलेला होता, म्हणून त्या महादेवाच्या मंदिरात मला जायचा योग आला. आणि त्याच्यानंतर पुन्हा अजून एक विठ्ठल रखुमाईचं मंदिर ज्या ठिकाणी शिरसोल्या गावात होतंय आणि त्या ठिकाणची भूमिपूजनची त्या ठिकाणची सुद्धा आज योग आला आणि त्या ठिकाणी बाबांची आणि आमची भेट झाली आणि तिथं समजलं की बाबाजींचा आज वाढदिवस आहे. मग आता मला असं वाटलं की मी रिकाम्या हाताने आहे, बाबांना इथंच दुसरीकडे आपण काय शुभेच्छा द्यायच्या, म्हणून म्हटलं बाबांना, म्हटलं बाबा वाढदिवस आहे, आम्ही मंदिरावरच येतो आज संध्याकाळी, असं म्हणून आज संध्याकाळी येतो म्हणून बाबांना सांगितलं. आणि अगदी आज आल्यावर इथं पाहिलं तर बाबांचा एवढं मोठं आपण सगळेजण आलात आणि सगळ्यांच्या याच्यानुसार इच्छेनुसार किंवा काही का असेना, परंतु सगळ्यांच्या प्रेमासाठी आज आपण सगळेजण आलोत आणि बाबांचा आज आपण सगळ्यांच्या साक्षीने आज या ठिकाणी वाढदिवस करतोय. म्हणून याला देखील आपल्याला योग लागतात आणि नशीब लागतंय, म्हणून बाबांच्या सहवासात राहा एवढंच मी आपल्याला सगळ्यांना सांगेल की प्रत्येकाने सद्गुरूंच्या संपर्कात राहा, सहवासात राहा. जेवढा तुम्हाला जास्तीत जास्त सेवा करता येईल भगवंताची तेवढी सेवाही करा. आणि असे आपल्याला मोफत ज्ञान कुठेही मिळणार नाही, म्हणून सगळ्यांनीच असं आपल्याला मिळालेली ही संधी कुठलीही वाया घालू नका. सद्गुरूंच्या गुरूंच्या चरणी नेहमी राहा, त्यांच्या सेवेत राहा, एवढंच मी म्हणेल. तुम्ही जशी जशी सेवा कराल त्या त्या पद्धतीने तुम्हाला त्याचा मेवा मिळत राहील, एवढंच फक्त. आज मला काय मिळालं हे सगळ्यांना माहिती आहे, म्हणून मी या ठिकाणी सगळ्यांना कोणाला काही एकदम जाहीरपणे सांगत नाही, परंतु.